गाव राहुवाडी, तालुका अंबड, जिल्हा जालना या ठिकाणी आहोत. आणि या ठिकाणी शेतकरी, काय नाव तुमचं?
गोपाल प्रल्हाद पवार.
गोपाल प्रल्हाद पवार यांच्या शेतामध्ये आतापर्यंत त्यांनी किती बोर घेतले तुम्ही?
3 बोर घेतले.
3 बोर घेतले यांनी. पाणी
पाणी पूर्णच गेलं,
मिळालंच नाही. तर आता आज चौथा पॉईंट आपण दिलेल्या ठिकाणी घेणार आहेत. तर आता पॉईंट घेतल्यावर व्हिडिओ वगैरे पाठवते.